पण अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी उपस्थितच राहायचं नाही हे फार चुकीचं आहे आणि त्यामुळे सभागृह स्थगित करावं 10 मिनिटासाठी आणि सगळ्या मंत्री महोदयांना बोलवावं.
एकदा सांगायचं, हे सिनियर सदस्यांनाही समजत लक्षात येत नाही का? वर प्रश्न उत्तर आहे चालू, त्याला काय अर्थ आहे?
संबंधित मंत्री बसत नाहीत, सचिव बसत नाही, कशा करता अधिवेशन हवंय? कुणी दखल घ्यायची? कुणी महाराष्ट्राच्या लोकांचे दुःख ऐकायची? अधिकाऱ्यांना दुःख बसून काय चेंबरमध्ये बसून लोकांची दुःख कळतात काय अधिकाऱ्यांना?
हे अदृश्य असतं. आपण इथे चर्चा करतो, आपण कशाला बघता त्यांच्याकडे कोण बसलंय? ते नोंद घेतायत, ते नोंद घेतायत.
कशा करता हे लाडवलंय अधिकाऱ्यांना?
शासनाने
डोक्यावर बसले ते अधिकारी सगळे या सरकारच्या मुळे.
इथे आपल्या प्रश्नाचं जर उत्तर नाही मिळालं तर मग आपण म्हणाल आम्हाला, पण काही अजून बोलायच्या आधी आपण कोण लिहिणार आहे, कोण वाचणार आहे, कोण उत्तर देणार आहे?
झाल्यानंतर लवकर आला, मला तिथं जरा वेळ लागला, आता आलो मी. आता 3 वाजेपर्यंत कुठं जात नाही. इथं आता चर्चा सुरू करावी अशी सभागृहाला विनंती.
विरोधी पक्षनेते आपण चालू करावं. जाधव साहेब,
तुम्ही बसता हे मान्य आहे. 2014 सालापासून आणखीन एक, या पूर्वीच्या 2014 पासून ज्या सरकारनं आणखीन एक प्रथा बिघडवलेली आहे. ज्या वेळेला महत्वाच्या विषयावर चर्चा असायची त्यावेळेला या लॉबीमध्ये त्या त्या खात्याचे सचिव बसलेले असायचे. मी स्वतः पाहिलंय, 1995 सालापासून मी सभागृहात आहे. 2014 पासून ही प्रथा बिघडली आहे. एकही सचिव बसत नाही. लॉ अँड ऑर्डरची चर्चा असायची त्यावेळेला डीजी बसायचे, मुंबईचे कमिशनर बसायचे. आता मंत्री उत्तर काय देतात की ते चेंबरमध्ये बसून ऐकतायत, चेंबरमध्ये बसून. हे सगळे अधिकाऱ्यांचे ह्यांनी लाड करून संपूर्ण राज्याचं प्रशासन बिघडवण्याचं काम 2014 पासून सुरू झालंय. हे साफ चुकीचं आहे. संबंधित मंत्री बसत नाहीत, सचिव बसत नाही, कशा करता अधिवेशन हवंय? कोणी दखल घ्यायची? कोणी महाराष्ट्राच्या लोकांचे दुःख ऐकायची? अधिकाऱ्यांना दुःख बसून काय चेंबरमध्ये बसून लोकांची दुःख कळतात काय अधिकाऱ्यांना? कशा करता हे लाडवलंय अधिकाऱ्यांना?
शासनाने
डोक्यावर बसले ते अधिकारी सगळे या सरकारच्या मुळे. आणि म्हणून सुधारणा पण करण्याची गरज आहे अध्यक्ष महोदय. अधिकाऱ्यांनी लॉबीत येऊन बसलं पाहिजे, ऐकलं पाहिजे, लोकांच्या व्यथा समजून घेतल्या पाहिजेत, महाराष्ट्र काय आहे तो इथं बघून घेतला पाहिजे. अधिकाऱ्यांना एवढं लाडवायचं काय कारण आहे?
मंत्री महोदय,
डीजी झाले, इथे अधिकारी असले, हे अदृश्य असतं. आपण इथे चर्चा करतो, आपण कशाला बघता त्यांच्याकडे कोण बसलंय? ते नोंद घेतायत, ते नोंद घेतायत, ते आपली नोंद घेतायत. आपण जे जे प्रश्न मांडणार आहोत त्यांना जर उत्तर नाही मिळालं, तर आपण प्रश्न विचारा मला परत. राईट ऑफ रिप्लाय आपल्याला आहे परत. पण आपण असं काहीतरी गंभीर काहीतरी चित्र निर्माण करायचं, 14 पासून असं झालं, हे सतत सुरुवातीपासून असंच चाललेलं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की भास्करराव, आपण जो आरोप करताय हा अतिशय चुकीचा आहे. इथे आपल्या प्रश्नाचं जर उत्तर नाही मिळालं तर मग आपण म्हणत आम्हाला, पण काही अजून बोलायच्या आधीच आपण कोण लिहिणार आहे, कोण वाचणार आहे, कोण उत्तर देणार आहे, मला वाटतं हे काही योग्य नाही.
जयंत पाटील साहेब.
अध्यक्ष महोदय, गॅलरीत कोण बसणार याचा आम्ही विषय काढला नाही. सन्माननीय उपमुख्यमंत्री म्हटले की प्रत्येक डिपार्टमेंटचा एक एक माणूस असतो म्हणून त्याचा उल्लेख झाला. आमचा आग्रह आहे, शेवटी हे शेवटचं अधिवेशन आहे, शेवटच्या मागण्या आहेत आणि त्यामुळं अध्यक्ष महोदय सभागृहात जे सदस्य बोलतात किमान अंदाज तरी येईल मंत्री महोदयांना की काय खरे प्रश्न आहेत. नाही सगळे प्रश्न सोडवले तर ठीक आहे, पण अध्यक्ष महोदय मंत्री महोदयांनी उपस्थितच राहायचं नाही हे फार चुकीचं आहे आणि त्यामुळे सभागृह स्थगित करावं 10 मिनिटांसाठी आणि सगळ्या मंत्री महोदयांना बोलवावं.
अध्यक्ष महोदय, कितीदा सांगायचं, हे सिनियर सदस्यांना समजत लक्षात येत नाही का? वर प्रश्न उत्तर आहे चालू, प्रश्न उत्तर चालू आहे, त्याला काय अर्थ आहे?
सभागृहात मंत्री उपस्थित नसल्याने आज विधानसभेत तुफान राडा झाला. आज विधानसभेत एकही मंत्री उपस्थित नव्हता. भास्कर जाधव यांनी अजितदादांसह सगळ्याच विरोधकांना चांगलंच घेरलं होतं. त्यानंतर जयंत पाटलांनी देखील विरोधकांना कात्रजचा घाटच दाखवला. त्यानंतर अजितदादा सभागृहात उपस्थित राहिले, परंतु आमच्या प्रश्नाचे उत्तर द्यायला आम्हाला त्याच खात्याचे मंत्री पाहिजे असा आग्रह काही नेत्यांनी केला. यावर सभागृहात जयंत पाटील आणि ठाकरेंचा वाघ भास्कर जाधव हे अक्षरशः अजितदादांवर तुटून पडले आणि गिरीश महाजन यांनाही चांगलंच धुतलं. आता यावर तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत मराठी जनता या चॅनलला आपण सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.